औंधसह सोळा गावांच्या शेती आणि पाणी प्रश्न मार्गी लावण्यासाठी आठ दिवसांपासून सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रय जगदाळे हे आमरण उपोषणास बसलेले आहेत. रविवारी शासनाच्या वेळकाढूपणा व दुर्लक्षाबाबत औंधसह सोळा गावातील आर्थिक व्यवहार व दुकाने बंद ठेवून तसेच औंध येथे मोर्चा काढून शासनाचा निषेध करण्यात आला. यावेळी औंध गावातून भव्य रॅली काढण्यात आली. शासनाच्या मनमानी व वेळकाढूपणाबद्दल शेतकरी व ग्रामस्थांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. ही रॅली औंध गावातील ग्रामपंचायत चौक, हायस्कूल चौक, होळीचा टेक, केदार चौक, मारुती मंदिर मार्गे जुने एस टी स्टँडवरती आली. यावेळी पाणी आमच्या हक्काचे नाही कुणाच्या बापाचं, दत्ता भाऊ तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. यावेळी मोठ्या संख्येने शेतकरी, युवक व विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान शनिवारी रात्री उशिरा उरमोडी विभागाचे उपअभियंता अविनाश जाधव यांनी उपोषणस्थळी भेट देऊन दत्तात्रय जगदाळे यांच्याशी सविस्तर चर्चा केली. यावेळी प्रशांत जाधव, वसंत पवार, प्रशांत कुंभार, सर्जेराव जाधव यांनी जाधव यांच्याशी सविस्तर चर्चा केली व त्वरित प्रश्न मार्गी लावावा अशी मागणी केली.
उपोषणाचा आजचा दत्ताभाऊंचा आठवा दिवस आहे. या उपोषणाच्या निमित्तानं सोळा गाव औंध सोळा गावांच्या लोकांनी शासनाचा धिक्कार म्हणून या ठिकाणी निषेध म्हणून रॅली तयार रॅली घेतली. त्या रॅलीच्या माध्यमातून मी शासनाला एकच सांगू इच्छितो की आजपर्यंत आपला आपल्या प्रशासनाला पत्रव्यवहार करूनही या उपोषणाला सरकारचा प्रतिनिधी कुणीही आलेला नाही आणि या उपोषणाची दखल घेतलेली नाही. तरी आपण लवकरात लवकर या उपोषणाची दखल घेऊन सोळा गाव औंध सोळा गावाच्या उपसा सिंचन योजनेस तत्काळ प्रशासकीय मंजुरी मंजुरी मिळावी आणि ह्या सोळा गावच्या शेतकऱ्यांना दिलासा द्यावा. मी इथल्या सोळा गावातल्या सर्वच तरुण वर्गांना एक सांगू इच्छितो की ह्या महाराष्ट्र सरकारमध्ये अनेक पक्ष, अनेक राजकीय नेते सत्तेमध्ये आहेत आणि सत्तेच्या विरोधही इथं नेते आहेत, पक्ष आहेत, पण एकही पक्ष सत्ताधारी आणि विरोधक या ठिकाणी उपस्थित राहिलेला नाही आणि उपोषणस्थळी लोकांच्या काय भावना आहेत त्या जाणून घेतल्या नाहीत. ह्या ठिकाणी ह्या नेत्यांना खरंच सोळा गावच्या हिताचा राजकारण करायचं आहे का स्वतःच्या हिताचं राजकारण करायचं आहे, ह्या सोळा गावातील जनतेनं अभ्यासावं. कारण तुमच्या हिताचं जर राजकारण करायचं असतं तर इथल्या सर्वच पुढाऱ्यांनी या उपोषणस्थळी भेट देऊन लोकांची भावना जाणून घेतली असती आणि ह्या सोळा गावला प्रशासकीय मान्यता कशी मिळेल या दृष्टीनं पाऊल उचलले असते. पण आजही अजूनही विरोधकही आणि सत्ताधारीही कोणताही पुढारी या उपोषणस्थळी आलेला नाही. त्यामुळं सोळा गाव औंध सोळा गाव उपसा सिंचन योजनेसाठी धडपडणारी शेतकरी मंडळी, तरुण मंडळी यांच्या वतीने या ठिकाणी निषेध रॅली झालेली आहे. तरी याचा याची दखल मीडियाने आणि सरकारने घेऊन यावर तत्काळ प्रशासकीय मंजुरीचा आदेश काढावा एवढंच बोलतो. धन्यवाद.
औंध सोळा गावांच्या उपसा सिंचन योजनेला मूळ प्रशासकीय मान्यता मिळावी या मागणीसाठी गेले आठ दिवस या ठिकाणी औंध सोळा गावातील ग्रामस्थ, शेतकरी, महिला आणि युवा वर्ग यांना बरोबर घेऊन मी उपोषणाला बसलेलो आहे. तथापि शासन वेळ काढूपणाचं धोरण अवलंबत आहे. लोकांची या भागातल्या सहनशीलता संपत आलेली आहे. गेली बारा वर्ष झाला मी यासाठी सातत्यानं पाठपुरावा, मागणी आणि संघर्ष करत आलेलो आहे. शासनानं आता ह्या भागातल्या दुष्काळी पट्ट्यातल्या जनतेचा आता अंत बघून आहे. शासनानं तात्काळ या औंध उपसा सिंचन योजनेला मूळ प्रशासकीय मान्यता द्यावी आणि निधी उपलब्ध करून द्यावा आणि ह्या भागातल्या जनतेचा भावनेचा आदर करावा.